ते दगड पुढे ठेवा. थोडं मागे सारखं घे.
काकू, मागे सारखा.
बस झालं.
नाही, नाही, पलीकडे. नारळ आणायला.
झेंडा फडकल्यावर करा.
हाय, हाय, पुन्हा फडकवायचा.
झेंडा का इथं? बघा, धरा का झेंडा?
थांबा, थांबा, थांबा.
झेंडा बांधा, सरपंचाच्या हातून फडकावा.
2022 पासून मौजे केशेगाव येथे झेंड्याचा विषय रखडलेला होता. तर आता 14 एप्रिलच्या निमित्ताने 2024, 2 वर्षांनी आमच्या प्रयत्नाला यश आलं. आणि आमच्या एकट्याच्याच नाही तर ग्रामपंचायतचे सगळे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तंटामुक्ती अध्यक्ष यांनी आम्हाला अगदी मोलाचं सहकार्य केलं. तसेच बेंबळी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, API साहेब यांचं पण अगदी मोलाचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यांचे सगळ्याचे आम्ही आभारी आहोत. आणि आमच्या प्रयत्नाला आणि गावकऱ्यांच्या प्रयत्नाला पण सगळ्यातलं आम्हाला यश आलं. जय भीम.
आज जो हा दिवस आहे, 14 एप्रिल, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी केशेगाव, या मौजे केशेगाव या नगरीमध्ये एक निळा ध्वज बसवण्यासाठी पंचशील प्रतिष्ठानने 2022ला प्रथम अर्ज केलेला होता. या ठिकाणी अर्ज केल्यानंतर, ग्रामपंचायतला अर्ज केल्यानंतर ग्रामपंचायत काय म्हणली बा, आम्ही ठरावात प्रश्न हा मांडू, परंतु त्यांनी त्यांच्या ठरावात प्रश्न मांडला आहे किंवा नाही हे तर आम्हाला रीतसर कळालेलंच नाही, आतापर्यंत काहीच कळालेलं नाही. परंतु आम्ही आता विचारल्यानंतर त्यांनी म्हणले, "बा, आम्ही ग्रामसेवक साहेबांनी असं उत्तर दिलं की मी प्रश्न मांडला होता, परंतु कुठल्याच मेंबरचा मला प्रतिसाद आला नाही किंवा सरपंचाचा पण प्रतिसाद आला नाही," असं त्यांनी आम्हाला उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं आता. आणि ह्या 2 वर्षाच्या यशानंतर पंचशील प्रतिष्ठान जे आहे हे पाठपुरावा सतत प्रत्येक वर्षी करत होतं, परंतु त्यांना पण काही अडचणी येत होत्या, तरीही त्यांनी अडचणीला मात देऊन त्यांनी अर्ज करत गेले. आणि गेल्या वर्षीचा जर विचार करायचा झाला तर या ठिकाणी जयंतीच्या मिरवणुकी दिवशी यांनी बहिष्कार टाकून इथली दुकानं जी आहेत यांनी बंद ठेवण्यात आलेली होती. आणि नंतर त्या दुकानदाराच्या प्रतिक्रिया आल्या की बाबा आमचं 2-2 लाखाचं नुकसान केलं तर कोणी केलं, तर ग्रामपंचायतनं केलं. हे ग्रामपंचायतीवर ठपका आहे. आणि त्या ह्याच्यानंतर थरथर प्रवासानंतर आज या तारखेला 14 एप्रिल 2024ला आम्ही सगळे एकजण समाज मिळून आणि सगळे मंडळ मिळून आम्ही ग्रामपंचायतला भेट दिली. आणि याचा पुरावा काय आहे बाबा, आम्ही आतापर्यंत 2 वर्ष पाठपुरावा केलेला आहे, याचं उत्तर काय? तर उत्तर काय आहे म्हटल्यानंतर बाबा आम्ही प्रयत्न करायला लागलो असं उत्तर प्रथम नागरिक या नात्यानं सरपंचाने सांगितलं, ग्रामसेवकनी सांगितलं, सगळे जमले आणि त्याच्या ह्याच्यातून त्यांनी झेंडा बसवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आपल्या भावना काय आहेत आता झेंडा तब्बल 2 वर्षानंतर बसवला आहे?
हे एक आमचं यश नसून हे गाववाल्याचं यश आहे असं मी म्हणतो. कारण का प्रत्येक गावाचा नागरिकाला जर असं वैयक्तिक विचारलं बाबा तुझी काय अडचण आहे झेंडा बसवून, तर प्रत्येकजण खुश होता की बाबा झेंडा बसवून हे समाजाचं कार्य आहे, चांगलं आहे काम, त्याच्यामुळं सगळे आम्ही आनंदी आहोत, गाववाले हे खुश आहेत, सगळ्यांचं सहकार्य लागलं. याबद्दल मी ग्रामपंचायत सर्व बॉडी, सरपंच, ग्रामसेवक तसेच बेंबळी पोलीस स्टेशन API यांचा देखील मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भारत.
बौद्ध समाजातील असून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त झेंडा लावण्यासाठी 2021-22पासून प्रयत्न करत होतो. सतत अडथळे निर्माण होत होते, ग्रामपंचायत बी दखल घेत नव्हती. त्यामुळे आज महिला व पूर्ण पुरुष ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आलो, आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर त्यांनी झेंडा बसवण्यास परवानगी दिली. यात समाजाचा विजय झाला. आम्ही आनंदी आहोत झेंडा बसवल्यामुळं. जय भीम.